शिवम प्रतिष्ठानच्या वतीने दहा जानेवारीपासून घारेवाडी येथे बलशाली युवा हृदय संमेलनाचे आयोजन. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध तज्ज्ञ वक्त्यांचे होणार मार्गदर्शन. शिवम प्रतिष्ठानच्या वतीने कराड तालुक्यातील घारेवाडी येथे दहा जानेवारीपासून बलशाली युवा हृदय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवमचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या बलशाली युवा हृदय संमेलनास राज्यभरातून शेकडो युवक युवती हजेरी लावतात. यावर्षी दहा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या बलशाली युवा हृदय संमेलनात पहिल्या सत्रात पद्मश्री डॉक्टर भारत वाटवानी यांच्या सहृदयी समाजाचे मानसशास्त्र या विषयावर व्याख्यान होऊन संमेलनाचा शुभारंभ होईल. क्यूक हेल्थचे संस्थापक कैलास काटकर यांचे ज्याच्या हाती शून्य होता या विषयावर व्याख्यान होईल. गोष्ट पैशा पाण्याची लेखक प्रफुल्ल वानखेडे यांची निलेश बुधावले हे मुलाखत घेतील. नंतर नितीन चंदनशिवे व संदीप जगताप यांच्या काव्य मैफिलीने पहिल्या दिवसाची सांगता होईल. अकरा जानेवारीला श्रीमती कल्पना दाभाडे यांच्या जीवनाचा ताळेबंद जुळवताना या विषयावरील व्याख्यानाने पहिल्या सत्राला सुरुवात होईल. त्यानंतर प्रगतिशील शेतकरी सदाशिव माळी यांच्या कष्टाची भाकर व सोन्याचा संसार या विषयावर व्याख्यान होईल. माजी मुख्य वनसंरक्षक सुनील लिमये यांचे निसर्गाच्या कुशीत पेरूया आभाळाची सावली या विषयावर व्याख्यान होऊन नंतर मेजर प्राजक्ता देसाई या मनुष्यविरहित विमानाच्या पहिल्या पायलट यांच्या हा ए मुमकिन है या विषयावर व्याख्यानाने त्या दिवसाची सांगता होईल. बारा जानेवारीला I P S अधिकारी प्रवीण डोंगरे यांच्या जीवन एक सचोटी या विषयावरील व्याख्यानाने पहिल्या सत्राचा शुभारंभ होईल. शहीद जवानांच्या कुटुंबियांना वंदे वंदे मातरम राष्ट्रभक्तीपर कार्यक्रमात जागो हिंदुस्तानी या देशभक्ती गाण्यांच्या कार्यक्रमानंतर आरोग्यासाठी सुरमयी सकाळ या विषयावर योगपुरुष दत्तात्रय पाटील मार्गदर्शन करतील. संस्थापक इंद्रजित देशमुख यांच्या व्याख्यानाने या संमेलनाची सांगता होईल. या बलशाली युवा हृदय संमेलनात जास्तीत जास्त युवक युवतींनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.